राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेतलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल सोमवारी सत्तावीस मेला दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात आला. नगर जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के लागला. गतवर्षीच्या तुलनेत निकालात एक टक्क्याने वाढ झाली. गतवर्षी नगर जिल्ह्याचा चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के निकाल लागला. निकालामध्ये यावर्षीही मुलींनी बाजी मारली. मुलींचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट शून्य एक टक्के तर मुलांचा त्र्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के लागला. जिल्ह्यात पारनेर तालुक्याचा सर्वाधिक म्हणजे शहाण्णव पॉईंट त्रेपन्न टक्के निकाल लागला. या निकालात पुणे विभागात पुणे जिल्ह्याचा सत्त्याण्णव पॉईंट तीस टक्के तर सोलापूर जिल्ह्याचा पंच्याण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के निकाल लागला. नगर जिल्हा सलग तिसऱ्या वर्षीही तिसऱ्या क्रमांकावर आहे. नगर जिल्ह्यात सदुसष्ट हजार नऊशे सत्तर विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसले होते. त्यापैकी चौसष्ट हजार सातशे एकसष्ट विद्यार्थी पास झाले तर तीन हजार दोनशे नऊ विद्यार्थी नापास झाले. या परीक्षेच्या निकालात पारनेर तालुका शहाण्णव पॉईंट त्रेपन्न टक्क्याने प्रथम क्रमांकावर आहे, तर जामखेड शहाण्णव पॉईंट पन्नास टक्के, श्रीगोंदा शहाण्णव पॉईंट बेचाळीस टक्के, अकोले शहाण्णव पॉईंट छत्तीस टक्के, शेवगाव पंच्याण्णव पॉईंट एकोणनव्वद टक्के, कर्जत पंच्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के, कोपरगाव चौऱ्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के, नगर पंच्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के, नेवासा पंच्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के, पाथर्डी पंच्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के, राहता चौऱ्याण्णव पॉईंट त्रेचाळीस टक्के, राहुरी चौऱ्याण्णव पॉईंट तेवीस टक्के, संगमनेर पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के, श्रीरामपूर ब्याण्णव पॉईंट बावन्न टक्के असा जिल्ह्याचा एकूण पंच्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के निकाल लागला.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.